अशी थोडीशी अशी कोथिंबीर टाकून घ्यायची वरनं. ही एक माणसासाठी मी एक कारलं घेतलं होतं.
नमस्कार मैत्रिणींनो, तर चला आज आपण बनवूया मिठातलं कारलं. हे मी एक कारलं घेतलेलं आहे एक माणसासाठी, कारण ही खूप पुन्हा नंतर खूप कमी होते. हे आता जास्त दिसते, एकच आहे, मोठं कारलं आहे हे मिठातलं कारलं. काहीही साहित्य वापरायचं नाही, फक्त लिंबू, हळद आणि मीठ एवढे चार पदार्थामध्ये आपलं कारलं बनवून तयार होते. असं मस्त असं एकदम टेस्टी, खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आता पहिलं काय करायचं, सगळ्यात अगोदर मीठ घ्यायचं आणि ह्या कारल्याला असं मीठ लावून घ्यायचं आणि ह्याला पंधरा ते वीस मिनटं असंच मीठ लावून सोडून द्यायचं. आणि वीस मिनटानंतर आपल्या कारल्याला पाणी सुटते, मग आपण कारला असं घ्यायचं आणि घट्ट असं पिळून घ्यायचं आणि डायरेक्ट तेलात टाकायचं. तर आता आपण बघूया. आता मी पंधरा ते वीस मिनटं आता ह्या कारल्याला मीठ लावून ठेवलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की माझी कारल्याची एकदम सोप्यातली सोपी रेसिपी कशी आहे.
तर आता आपले हे पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत. हे साहित्य साईडला ठेवायचं. आता आपल्या ह्याला कारल्याला पाणी सुटले ना, असं अर्धा तास जरी ठेवलं तरी तुम्ही चालेल. असं पाणी ह्यातलं काढून घ्यायचं एकदम असं दाबून. असं हे कारल्यातलं पाणी निघतंय, तर हे असं आपण कारल्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि एक साईडला हे हे पाणी टाकून द्यायचं आणि थोडंसं पाणी घेऊन अजून एका पाण्यानं असं धुवून घ्यायचं आणि डबल एकदा ह्याला असं पिळून घ्यायचं, म्हणजे ह्यातला जो कडूपणा आहे तो पूर्ण निघून जाते. असं साईडला कशात तरी एकदम असं आपलं कारलं बघा कसं एकदम असं कडक होतं, एकदम असं मऊ पडते मिठामुळं. आता आपण पॅन कढई जे असेल ते ठेवायचं आणि त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तर मी आता गॅस चालू करून घेते. आता मी तेल टाकून घ्यायचं एक पवरी. तर आता आपलं हे तेल गरम झालेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये हे आपलं कारलं टाकून घेऊया. आणि मीठ पण टाकायचं, थोडंसं टाकायचं, कारण आपण कारल्याला मीठ लावून ठेवलं होते ना, त्यामुळं काय होतंय कारलं मीठ शोषून घेते, त्यामुळं थोडंसं टाकायचं, नंतर थोडं टेस्ट करून मग बघून टाकायचं. नंतर थोडंसं थोडीशी हळद टाकायची. मिठातलं कारलं काहीही टाकायचं नाही दुसरं, कांदा नाही, काही नाही ना काय.
तुम्ही नक्की करून बघा, खूप सोपी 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 रेसिपी आहे, काही नाही. कारलं, हळद, मीठ आणि एक लिंबू लागते आपल्याला. आता हे असं व्यवस्थित असं परतून घ्यायचं, पाणी वगैरे काही टाकायचं नाही. मी हे असा जास्त बी लिंबू टाकायचं नाही, थोडासा मी आम्ही एवढा पूर्ण टाकत नाही, थोडासा टाकते. असंच ह्याला मंद असा आचेवर एक दहा मिनिट परतून घ्यायचं. तर हे आता आपले पाच मिनिट झाले, मी कारलं परतत आहे. तेव्हा कसला मस्त असा रंग येलाय ना. तर ह्या स्टेजला आपण काय करायचं, गॅस तर स्लोच आहे, स्लोवरच करायचं कारलं. आणि फास्ट गॅस केला तर करत नाही, व्यवस्थित शिजलं पण जात नाही ना, त्यामुळं. आणि आता काय करायचं आपण, हे कारलं असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि काही नाही, ह्यावर एक पाच मिनिट असं झाकण ठेवायचं. तर आता आपले हे पाच मिनिट झालेले आहेत, आपण झाकण ठेवले. आता आपण झाकण काढून घेऊया. मस्त असे वाफेमध्ये शिजते. एकदा पाच मिनिटं असं व्यवस्थित हलवून घ्यायचं. बघा किती छान असा रंग आलेला आहे आपल्या कारल्याला. एक आता झाकण उघडल्यानंतर एक पाच मिनिट आपण त्याला असं हलवून घ्यायचं, बघायचं असं करून की आपलं कारलं हा बनत आलेलं आहे. बघू शकता एकदम सहज असं तुटलं जाते. अजून ह्याला असंच थोडे एक पाच मिनिटं जो आपला ओलावा आहे झाकल्यामुळं घाम सुटते आणि थोडंसं कारल्याचा ओलावा आहे तो कमी करायचा आणि असंच पूर्ण कारले स्लो गॅसवरच बनवायचं. झटपट अशी रेसिपी मिठातलं कारलं एकदा नक्की करून बघा, खूप आवडेल तुम्हाला पण. मस्त असा कलर आलेला आहे. खूप तेल वगैरे सुद्धा टाकायची जास्त गरज लागत नाही. बघा मी एकदम कमी तेल टाकलं होतं. हे आपलं कारलं बनलेलं बनवून बनवून झालेलं आहे. तर आता आपण हे प्लेटात काढून घेऊया. तर आता हे आपलं कारलं बनवून झालेलं आहे, एकदम खरपूस असं मस्त. नक्की ट्राय करा तुम्ही पण. एक माणसासाठी एक कारलं घ्यायचं, कारण तळल्यानंतर खूप छो-, कमी होते कारलं. अशी थोडीशी अशी कोथिंबीर टाकून घ्यायची वरनं. ही एक माणसासाठी मी एक कारलं घेतलं होतं. तुमच्या घरात चार माणसं असले तर चार कारले घ्या, असं प्रमाण घ्यायचं कारल्याचं आणि बनवायचं. खूप खूप सोपी आणि काहीही लागत नाही, मीठ, लिंबू आणि हळद. नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.